ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. शंख पूजेचे महत्त्व आणि शिवपूजेत शंखाचे महत्त्व नसणे का? शिवपूजेत शंखाची पूजाही केली जात नाही. तसेच शिवाला शंखाचे पाणी घालून स्नान देखील घातले जात नाही. देवाच्या मूर्तीमध्ये पंचायतनाची स्थापना असेल तर त्यातील बाललिंगावर शंखोदक घातल्यास हरकत नाही, पण महादेवाची पिंड असलेल्या बाणलिंगाला शंखोदकाने स्नान घालू नये. शास्त्र असं सांगते की शिवपिंडीत वाळुंकेच्या रूपात स्वीकारकत्व असल्याने स्वीकार तत्व असलेल्या शंखातील पाणी पुन्हा घालण्याची आवश्यकता नसते. बाणलिंगाबरोबर वाळुंका नसल्याने त्याला शंखाच्या पाण्याने स्नान घालतात. शंखनाद हा आरतीच्या वेळी शंखनाद विहित असणे. देवळात महादेवाची पूजा करताना शंखपूजा उक्त नाही, मात्र आरतीपूर्वी शंखनाद विहित आहे आणि अवश्य केला जातो. शास्त्र असे सांगतं की शंखनादाने प्राणायाचा अभ्यास तर होतोच, शिवाय शंखनाद जेथपर्यंत ऐकू जातो त्या परिसरात भूत पिशाच वगैरे वाईट गोष्टींचा त्रास हा होत नाही. दक्षिणावर्ती शंख तंत्रक्रियांमध्ये शंख उपयोगात आणला जातो. तंत्रशास्त्रामध्ये दक्षिणावर्ती शंखाला विशेष महत्त्व आहे. या शंखाची विधिवत पूजा करून घरामध्ये स्थापना केल्यास विविध प्रकारच्या बाधा ह्या नष्ट होतात आणि धनाची कमतरता भासत नाही. दक्षिणवर्ती शंखाचे अनेक लाभ आहेत, परंतु हा शंख घरामध्ये ठेवण्यापूर्वी याचे शुद्धीकरण करणे आवश्यक असते. दक्षिणावर्ती शंखाचे शुद्धीकरण हे लाल वस्त्रावर दक्षिणावर्ती शंख ठेवून त्यामध्ये गंगाजल भरावे आणि आसनावर बसून खालील मंत्राचा जप हा करावा. ओम श्री लक्ष्मी सरोदराय नमः या मंत्राचा कमीत कमी 5 माळ जप करावा आणि त्यानंतर शंख देव्हाऱ्यात हा ठेवावा. दक्षिणावर्ती शंख धान्य भांडारमध्ये ठेवल्याने धान्य, धन भांडारामध्ये ठेवल्याने धन, वस्त्र भांडारामध्ये ठेवल्याने वस्त्राची कमतरता भासत नाही. शयन कक्षामध्ये ठेवल्यास शांततेचा अनुभव होतो. यामध्ये शुद्ध पवित्र पाणी भरून व्यक्ती वस्तूवर शिंपडल्याने दुर्भाग्य, अभिशाप, तंत्रमंत्र इत्यादींचा प्रभाव समाप्त होतो. कोणत्याही प्रकारचे वाईट तांत्रिक प्रयोग हे शंखाच्या प्रभावासमोर निष्फळ होतात. दक्षिणावर्ती शंख असलेल्या ठिकाणी धनाची कमतरता राहत नाही. दक्षिणावर्ती शंख घरामध्ये ठेवल्याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा स्वतः नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढते. शंख पूजल्याचे फळ म्हणजे साक्षात लक्ष्मीचा सहोदर असणाऱ्या दक्षिणावर्ती शंखाची पूजा ज्या घरात होते तेथे कायम मंगलमय वातावरण राहते. देवपूजेपूर्वी शंखाची पूजा करण्याचा प्रघात आहे. देवपूजेकरता लागणारे सर्व साहित्य शुद्ध करण्यासाठी देखील शंखातील पाणी सिंचन हे केले जाते. दीर्घकाळ शंखात राहिलेले पाणी पूजेच्या समाप्तीनंतर विष्णूवर शिंपडल्यास त्या पाण्याच्या स्पर्शाने पूजकाच्या अंगाला चिटकलेली ब्रह्महत्येसारखी घोर पातकेसुद्धा देखील नाहीशी होतात. पांढरा शुभ्र कांतिमान गुळगुळीत असा दक्षिणावर्ती शंख अष्टमी किंवा चतुर्दशीत विधिवत पूजेने आपल्या देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत स्थापन हा करावा. राज्य, धन, कीर्ती, आयुष्य, शत्रूवर जय, कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश, पती पत्नी नातेसंबंध यापैकी अपेक्षित फलप्राप्तीकरता दिवसाच्या विशिष्ट नियोजित प्रहारामध्ये शंखपूजन करण्यास सांगितले आहे. ओम सर्वभद्राय सर्वाभीष्टफलप्रदाय सर्वारिष्ट दुष्टकष्ट विशारद कामितार्थप्रदाय शंखाय स्वादिष्टकाय भास्करा क्लीं श्री क्रम नमः स्वाहा या प्रतिष्ठा मंत्राने शंखाची स्थापना करून पुढीलपैकी एका मंत्राचा 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर जप हा करावा. ओम श्री लक्ष्मी सरोदराय नमः. ओम श्री पयोनिधी जाताय नमः. ओम श्री दक्षिणवर्त शंखाय नमः. शंखोदकाने अनेक व्याधीही नाहीशा होतात. आयुर्वेदात अनेक व्याधींवर शंखभस्माचा उपयोग सांगितलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.